रुद्र बिल्डर्स डेव्हलपर्स आणि रोटरी क्लब ऑफ सोलापूर नाॅथ यांच्या संयुक्त विद्यमाने हृदयात वाजे समथिंग या संगीत संध्येचे आयोजन 4 जानेवारी रोजी सायंकाळी 7:30 ते 9:30 या वेळेत हुतात्मा स्मृती मंदिर, सोलापूर येथे होणार आहे. या कार्यक्रमात संगीतकार अभिषेक सराफ आणि गायिका तन्वी दाते सोलापूरकरांना मनमोहक आवाजाने सजवणार असल्याची माहिती रोटरीच्या अध्यक्ष डॉक्टर जान्हवी माखीजा यांनी दिली. या पत्रकार परिषदेला कार्यक्रमाचे आयोजक प्रमुख संयोजक आसावरी सराफ, वंदना खोपकर, सुजाता शिंदे यांची उपस्थिती होती.
Happy new year. जैसे कि आप मैडम ने बताया कि फर्स्ट शनिवार को हमने संगीत संध्या रखी है और रोटरी क्लब सोलापुर नॉर्थ के साथ आप सभी लोग बहुत पहले से जुड़े हुए हैं. 50 साल से रोटरी क्लब अपना काम कर रहा है. इस साल 51 ईयर में है रोटरी नॉर्थ एंड मैं सौभाग्यवान मानती हूँ खुद को कि मुझे इसकी प्रेसिडेंटशिप मिली इस शुभ शुभ साल में. जैसे कि हम मैडम ने बताया कि हमने सिविल में चार डायलिसिस मशीन दिए हैं और अश्विनी के स्टाफ के लिए, अश्विनी हॉस्पिटल के स्टाफ के लिए हमने 136 घर सालेगांव में बांध के दिए हैं. तो और हमारे दो परमानेंट प्रोजेक्ट भी हैं, ब्लाइंड स्कूल और रोटरी नॉर्थ राधाकृष्ण खोमरा मूक बधिर विद्यालय. ये हमारे दो सामाजिक प्रकल्प चालू है. सामाजिक इसके ज़रिए हम जो विजुअली इम्पेयर्ड बच्चे हैं, उनको हम सब फैसिलिटीज़ देते हैं, उनके लिए अलग अलग काम करते हैं. अभी उनको हमने एक आर्ट ऑफ लिविंग के ज़रिए 4 लाख का एटलीस्ट प्रोजेक्ट हमने उनको सीएसआर फंड से उनको करके दिया. सुदर्शन क्रिया जो आजकल के बच्चों के लिए ज़रूरी है एवं मैं बोलूँगी कि हम सबके लिए ज़रूरी है, वो सुदर्शन क्रिया बहुत अच्छी क्रिया है.
या वर्षीच्या प्रेसिडेंट रोटेरियन डॉक्टर जान्हवी माखीजा, या हृदयात वाजे समथिंग या कार्यक्रमाच्या प्रोजेक्ट हेड आसावरी सराफ आणि यांच्या सहकारी आणि तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थ त्यांच्या वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांसाठी ओळखला जातो. गेली 50 वर्ष रोटरी क्लबमध्ये आम्ही वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेतलेले आहेत. त्याच्याच अनुषंगाने रोटरी क्लबचे दोन परमनंट प्रोजेक्ट आहेत, तुम्हाला माहिती आहे. दमाणी नगर येथे भैरूरतन दमाणी निवासी अंधशाळा आहे आणि त्याच्याचबरोबर राधाकिसन कोंगरा बधीर शाळा आहे. इथे पण मुलं शिक्षण घेतात. विशेष दिव्यांग असलेल्या या मुलांसाठी खूप छान सामाजिक उपक्रम आम्ही राबवतो. त्याच्याच शिवाय मुलींसाठी ॲनिमिया चेकअप कॅम्प असतील. आमच्या क्लबमध्ये सोलापुरातील बरेच नामांकित डॉक्टर्स असल्यामुळे वेगवेगळे मेडिकल चेकअप कॅम्प आम्ही घेतो. त्याच्याबरोबर करिअर काउन्सिलिंग साठीचे उपक्रम घेतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.